Brought to you by Agilus Diagnostics.
Agilus Diagnostics.
म्हणजे mahayuti असताना सुद्धा अशा पद्धतीने लपंडाव पाठीत वार करण्याचं काम त्या ठिकाणी सुरू झालेलं आहे. मित्रांनो, महायुतीचा धर्म जर तुम्ही पाळणार नसेल तर आजच या व्यासपीठावरून सांगतो का श्रीवर्धन मतदारसंघातून प्रमोदजी घोसाळकर यांना उमेदवारी आम्ही त्या ठिकाणी देऊ, जर तुम्ही शब्द पाळणार नसाल तर. सगळ्याच आमदारांनी प्रामाणिकपणे या ठिकाणी काम केलं गेलं म्हणून या ठिकाणी ऐतिहासिक विजय या ठिकाणी रायगड मतदारसंघामध्ये आपल्याला त्या ठिकाणी संपादित करता आला. परंतु हीच परिस्थिती आमच्या मावळ मतदारसंघामध्ये महायुतीच्या राष्ट्रवादीने पाळली गेलेली नाहीये. राष्ट्रवादीने त्या ठिकाणी नक्कीच आमच्या उमेदवाराचं काम केलेलं नाही, हे जाहीरपणे आम्ही त्याही वेळेला आमच्या खासदारांनीही सांगितलंय, आजही आम्ही त्या ठिकाणी सांगतोय की महायुतीमध्ये असणाऱ्या राष्ट्रवादींनी त्या ठिकाणी महायुतीच्या उमेदवाराचं काम केलेलं नव्हतं. आणि म्हणून मी भरत शेठना सांगितलं की भरत शेठ, आपण साऱ्यांनी प्रामाणिकपणे काम केलं, आपण उमेदवार सुद्धा राष्ट्रवादीचा आपण त्या ठिकाणी तटकरे साहेबांना निवडून आणलेला आहे, परंतु जिल्ह्यामध्ये या साऱ्या नेत्यांनी एकत्रपणे येऊन महायुतीचा धर्म भविष्यामध्ये पाळला गेला पाहिजे. लोकसभेला आपण या ठिकाणी प्रामाणिकपणे काम केलं, परंतु आज जर परिस्थिती पाहिली विधानसभेची तर कर्जत मतदारसंघामध्ये राष्ट्रवादीचा घोषित उमेदवार झालेला आहे. म्हणजे mahayuti असताना सुद्धा अशा पद्धतीने लपंडाव पाठीत वार करण्याचं काम त्या ठिकाणी सुरू झालेलं आहे मित्रांनो. आणि म्हणून मी दक्षिण रायगडला भेट द्यायला आलेलो आहे. तर यासाठी झालेलं आहे भरत शेठ की जर या मतदारसंघामध्ये महाड मतदारसंघ तर आम्ही कसाही खेचून आणूच, पण श्रीवर्धन मतदारसंघ सुद्धा शिवसेनेचा बालेकिल्ला होता हे विसरता कामा नये. या मतदारसंघातून सुद्धा श्याम सावंत असतील, सुर्वे साहेब असतील, 4 वेळा शिवसेनेचा आमदार म्हणून या मतदारसंघातून निवडून गेलेले आहेत. 2009ला प्रमोदजी घोसाळकर यांनी केलेलं ऐतिहासिक या ठिकाणी योगदान भरत शेठच्या रूपाने महाडला आमदार म्हणून, महाडचे आमदार म्हणून त्या ठिकाणी आपल्याला लाभले. आणि 2014ला 77 मतांनी शिवसेनेचा थोडक्यात झालेला पराभव तो प्रमोदजी घोसाळकर आपल्या साऱ्यांच्या जिव्हारी त्या ठिकाणी लागलेला आहे. परंतु आजची परिस्थिती आज या ठिकाणी आहे. महायुतीचा धर्म आम्ही त्या ठिकाणी सारेजण पाळत आहोत. आम्हीही रायगडला या ठिकाणी येऊन गेलेलो आहेत. लोकसभेचे आपले सगळे उमेदवार निवडून आले पाहिजेत या प्रामाणिक भावनेने आम्ही साऱ्यांनी एकत्रपणे येऊन शिवसेनेच्या शिंदे गटाच्या असणाऱ्या प्रत्येक कार्यकर्त्यांनी प्रामाणिकपणे काम केलेलं आहे. परंतु आजची परिस्थिती, लोकसभेची निवडणूक झालेली आहे, आमचा हात दगडी घालून निघाला का अशी भावना तयार झालेली आहे आणि पुन्हा एकदा कर्जत मतदारसंघावर राष्ट्रवादीचा आमदार होईल अशा पद्धतीचं वल्गना सुरू झालेले आहेत. मग तुम्ही कोणता धर्म पाळताय? महायुतीचा धर्म जर तुम्ही पाळणार नसेल तर आजच या व्यासपीठावरून सांगतो का श्रीवर्धन मतदारसंघातून प्रमोदजी घोसाळकर यांना उमेदवारी आम्ही त्या ठिकाणी देऊ, जर तुम्ही शब्द पाळणार नसाल तर.
आम्हाला सुद्धा त्या ठिकाणी राजकारण करता येतं. चुकीच्या पद्धतीने राजकारण करून फक्त समोर सांगायचं, एक भरत शेठला एक वेगळं सांगायचं, पालकमंत्र्यांना वेगळं सांगायचं आणि वस्तुस्थिती वेगळ्या पद्धतीने न्यायची, हे जास्त दिवस टिकलं जाणार नाही. आमची आजही लढायची तयारी आहे. कर्जत मतदारसंघामध्ये शिवसेनेचाच भगवा फडकेल यात कोणत्याही प्रकारची शंका आमच्या मनामध्ये नाहीये. आमच्याबरोबर या, नाही तर येऊ नका. तुम्ही महायुतीचा धर्म पाळा, आम्ही या ठिकाणी सांगायलाच आम्ही या ठिकाणी आलेलो आहोत.